हाय फ्रेंड्स, मी वैभवी पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. हे बघा शिवन्या, शिवन्या चालली आहे बाहेर. तिला आवरून मस्तपैकी मी बाहेर पाठवायला लागले. तिच्या पप्पासोबत चालली. शूज वीज घालून घेतले तिला जायसाठी. बघा किती रडते शिवन्या. बा कशी चालत चालली तिच्या पप्पाकडं. शिवन्या, ए मुक्ता, ओक ओ इकडं आहे पप्पा. पुरगी कुठं चालली? ए ओक ओक, हाक मारा तिला. कशी बघते. गेली गेली. गेली बघा ती तिच्या पप्पाकडं. शिवण्या गेली तर मी घरातला राडा आवरून घेते. खूप पसारा पडला आहे. राडा आवरून घेते. मला अजून धुणं भांडी करायचं आहे. शिवण्या गेली तर त्यांना अजून एक पाय सुद्धा करू देत नाही. तरी रात्रीची भाजी खराब झाली. भांडे भरपूर घासायची इथे. शिवराज गेला शाळेला. आधी किचन कट्टा वाट्टा पुसते. दूध झाले गार, फ्रीजमध्ये ठेवायला. तो किचन कट्टा पुसून घेते.
My princess.
Bye bye कर मला.
बाय कर तिला.
बाय कशी करते बघा शिवन्या. बाहेर जायचं म्हणले लय खुश असते. इथे एवढं मोठं धुणं पडलंय ताई. बघा, हे मुक्तुडी धुणं दूध देते का? इथे बघा शिवन्या धुणं धुवायला लागले. धुणं धुवायला लय आवडते. आणि इकडं कशी धुते बघा ती धुणं. ब्रश साबण त्यात टाकलाय, धुणं धुते. सर्दी व्हायची नाही काय ग? होय ग. हा इकडं आण.
तुला धुदी नाही म्हणून बा कशी रडते. इथं बघा शिवण्याला झोपवलंय, कडोला उशी लावली. शिवण्याला झोपवलं घरात. आता मला धुवायचं धुणं. ऊन तर खूप पडले, आता धुवू वाटत नाही, पण आता काय करायचं, उशीर लय झाला, नाही तर दररोज लवकर होतंय धुणं. झाली. या भेळ खायला मस्तपैकी. आत्ता आईस्क्रीम खाल्ले हो काही शिवराजने एक मी एक खाल्लंय. शिवराज कोण खायला लागला इकडे रे शिवराज. होय तर होय, शिवराज आलाय शाळेवरनं, कोण कराय खायला लागलाय. हे नंतर खावाळा धर. इथे बघा शिवण्या उठली. मग थोडी इकडे बघू. होय, शिवण्या उठली रडत हसत. रडत नाही ती कधी आमची शिवण्या उठली. ये. शिवण्या रागाला गेली. दादान दिली दीदीला कॅडबरी. आम्ही चाललोय. इथे बघा शिवण्या चालत चालले. शिवराज थांब की जरा. हो, शिवण्या कसं चालते. इथे मी घेतली पाण्याची कळशी भरून. शिवराज गेलाय वा किती मोर. गडी कामाला आले, त्यांना पाणी द्यायचं आहे. बा शिवण्या कसं चालते हळूहळू. ये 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 ये, चालते म्हणून टेन्शन नाही. इकडं घराचं काम चालू आहे. इकडं घराचं काम चालू आहे आमचं, घर बांधायला काढलंय. छान. शिवण्या अजून तिथंच आहे. ये हळूहळू. शिवण्या लागली तर रडायला. काय झालंय? पायाला लागले, कशी पोहते तरी यायचंच आहे इकडं.
इथं घर. शिवण्या बघा कशी माती खेळते. हे चला. इथं शिवराजचा अवतार बघा कसा झालाय. इथे मी माझं आवरून घेतलंय, लेकरांचं बी आवरलंय. थांबा दाखवते तुम्हाला. शिवराजचं आवरून झालंय आणि ती शिवण्या बाकीत लांब पळाली, तिचं बी आवरून झालंय. ए इकडे ये. बघा हे कुठं पळायला लागली लेकरं दोन्ही दोन्ही. तात्या म्हण. होय, इथं आम्ही चाललोय चालत घराच्या बांधकामाकडे. मागं आहे शिवराज. ए ये लवकर. शिवराज बघत बसलाय मोबाईल. इकडे बघू शिवराज. इकडे चालू आहे घराचं काम. ती शिवण्या किती किरकिर करते. होय, घराचं काम चालू आहे. कॉलम ती भरून घेतली ती. इथे ह्यांनी उभा राहिले तर मिस्त्री आले ती. हे. अशी एवढी उंची जागा आहे. तर एवढ्या जागेत बघा कसलं मस्त घर होतंय. हो, इथं माझे मिस्टर बसले आहेत मोबाईल बघत. इथं मुक्ता खेळते वाळू. इकडे बघ ग.
बाय.
इथं शिवराज कसा बसलाय. किती उशीर झालं आम्ही इकडंच आहे. आज चाललोय घरी. आता मला करायचं आहे स्वयंपाक. इथं आहे शिवराज चपल्या घेऊन आलाय दीदीच्या. ते त्यांनी पुरीला घेऊन गेले तर. इथं त्यांनी उभा राहिले शिवण्याला घेऊन. चला घरी. आमच्या गावातला मुलगा सार्थक. तुझं नाव काय रे? त्याचं नाव सरस आहे.
हाय.
चेहरे तर दिसते तुमची.
माय दिसते
या इकडं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.